राज्याचे अर्थमंत्री, बेधडक आणि स्पष्ट नेता अशी त्यांची ओळख आहे. आपण लपून छपून काही करत नाही, जे करतो ते तोंडावर करतो, हे वाक्य दादांच्या तोंडी अनेकदा ऐकलं असेल. मात्र पहाटेचा शपथविधी असो की ऑगस्ट 2023 ला उद्योगपती चोरडियांच्या घरी शरद पवारांशी भेट असो, लपून छपून दादांच्या भेटी नेहमीच चर्चेत राहिल्यात. मात्र नुकताच दादांनी आपण वेषांतर करून लपून छपून अमित शहांना कसे भेटत होतो याबद्दलचं विधान केलं होतं. मात्र आता हेच वेषांतर अजित पवारांच्या अंगलट येऊ शकतं. सुप्रिया सुळेंनी नवा आरोप केला आणि हे करताना दादांची तुलना अप्रत्यक्ष स्वरूपात का होईना पण दहशतवाद्यांशी केली आहे. चला प्रकरण काय आहे जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी Sanjana, Times of Democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या केंद्रस्थानी बारामती लोकसभा मतदारसंघ होता. आता हीच परिस्थिती विधानसभेतही असणार आहे. अजित पवारांची पत्नी बारामतीच्या लोकसभा मतदारसंघात पराभूत झाल्या. आता अजित पवारांवर पवारांचं लक्ष आहे. बारामती विधानसभेत युगेंद्र पवारांचं नाव निश्चित करण्यात आले. शरद पवार हे अजित पवारांचे काका आहेत. हे समीकरण पुन्हा रंगले, कारण युगेंद्र पवार हे अजित पवारांचे पुतणे आहेत. काका पुतण्याचा नवा अंक बारामती विधानसभेत पार पडतोय. अजित पवारांना खिंडीत गाठण्याचे सगळे प्रयत्न होत आहेत. याला सुप्रिया सुळे ही अपवाद ठरल्या नाहीत. अजित पवारांना घेरण्यासाठी त्यांनी पूर्ण ताकद लावली आहे. अजित पवारांच्या वेषांतराचा मुद्दा त्या माध्यमात घेऊन येत आहेत. त्यांच्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या प्रतिमेवर परिणाम होणार आहे हे मात्र नक्की. राज्यात फक्त 3 महिन्यात विधानसभा निवडणुका पार पडतील. या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीपूर्वी राजकीय हालचालींना वेग आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजेच शरदचंद्र पवार गटाच्या कार्याध्यक्षा सुप्रिया सुळेंनी पुढाकार घेतलाय. त्यांनी अजित पवारांवर जोरदार हल्ला चढवलाय. महायुतीत जाण्यापूर्वी अजित पवार यांनी भाजप नेते अमित शहा यांची भेट घेतली. ही भेट दिल्लीत झाल्याची माहिती सुप्रिया सुळेंनी दिली आहे. मात्र या भेटीसाठी अजित पवारांनी ओळख लपवल्याचं बोललं जाते. अजित पवारांनी वेषांतर करून दिल्ली गाठल्याचे आरोप होत आहेत. बोर्डिंग पास मध्ये नावही बदलल्याचं सांगितलं जाते. हे अत्यंत धक्कादायक असल्याचं सुप्रिया सुळे म्हणाल्या. याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी त्या करतायत. अजित पवार आपली ओळख लपवत असल्याचं आढळून आल्याचं सुळे सांगतायत. दिल्ली आणि मुंबईच्या कायदा अंमलबजावणी यंत्रणांनी याची चौकशी करावी. अजित पवार 2 जुलै 2023 ला महायुतीत सामील झाले होते. त्यांनी थेट उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. त्यांच्यासोबत 40 आमदार राष्ट्रवादी सोडून गेले होते. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला लोकसभेत सपाटून मार खावा लागला. यानंतर त्यांचा पक्ष काट टाकतोय. दादांनी अंगावर गुलाबी जॅकेट चढवले. महिलांना सन्मान देणं, सशक्त करण्याची लाईन दादा गट मोठी करतोय.
अशात अजित पवारांचं नाव घेत राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न सुळेंनी विचारलाय. सुप्रिया सुळे यांनी दादांवर गंभीर आरोप केलेत. महायुतीत सामील होण्याच्या आठवडाभर आधी दादांनी दिल्लीत अमित शहा यांची भेट घेतली असा दावा केलाय. सुळे यांच्या म्हणण्यानुसार अजित पवार वेषांतर करून देशाच्या राजधानीत का पोहोचले, कसे पोहोचले याचा तपास व्हायला हवा. त्यांनी सांगितलं की त्यांनी आपल्या नावाऐवजी ए पवार नावानं बोर्डिंग पास घेतलाय. मास्क आणि टोपी देखील घातली होती. राज्यातील विरोधी पक्षनेता म्हणून अजित पवार यांनी बोर्डिंग पासवरील नाव बदललं हे धक्कादायक आहे असं सुळे म्हणाल्या. या सुरक्षेचाही प्रश्न असल्याचं त्या सांगतायत. एक दहशतवादीही हीच पद्धत अवलंबण्याची शक्यता आहे असं त्या म्हणतायत. याहून धक्कादायक बाब म्हणजे बदललेल्या नावाने विमान कंपनीने त्यांना प्रवास करण्याची परवानगी कशी दिली हा सवाल सुळेंनी केलाय. अजित पवारांचं नाव त्यांच्या आधार कार्डवर आहे तसं होतं का याचं स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी सुळेंनी केली आहे. अजित पवारांनी नाव बदलून वेश बदलून विमानातून प्रवास केला. अजित पवारांनी हे केलं ते उद्या एखादा दहशतवादी देखील करू शकतो. मुंबई आणि दिल्ली विमानतळ प्रशासनानं यावर उत्तर दिलं पाहिजे अशी मागणी सुळेंनी केली आहे. अजित पवारांनी वेषांतर करून दिल्ली गाठल्याच्या बातम्या नाकारल्यात. मात्र सुळेंनी आपल्या आरोपादरम्यान या प्रकरणाचं गांभीर्य सांगितलंय. अजित पवारांनी केलेली कृती दहशतवादी आहे, करू शकतात असं त्या म्हणतायत. यामुळे मोठ्या प्रमाणात वादाची परिस्थिती निर्माण होते. शरद पवारांच्या अशा राजकारणाला नेहमी गनिमी काव्याशी जोडलं गेलं. पवार समर्थकांकडून जाणता राजाचं बिरुद मिळालं. अजित पवारांसंबंधी ही बातमी आली तर त्यांना दहशतवादी ठरवण्याचं काम केलं जातंय असा सूर दादा समर्थकांचा आहे. सुळे म्हणाल्या की अजित पवार स्वतःची ओळख लपवण्यात व्यस्त होते. पंतप्रधान मोदी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत होते. त्यावेळी अजित पवार गृहमंत्री अमित शहा यांच्याशी बोलत होते असं ते म्हणाले. शरद पवार गटाच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार आणि त्यांच्या 40 आमदारांना नोटीस बजावली. अशातच सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांवर हा बॉम्ब फोडलाय. यात अजित पवार यांच्या गटाला Maharashtra त वैध राष्ट्रवादी म्हणून मान्यता देण्याच्या सभापतींच्या निर्णयावर आक्षेप घेण्यात आला. राज्याचं अर्थखातं सांभाळणारे राष्ट्रवादीचे नेते अजित पवार विधानसभा निवडणुकीपूर्वी जनसंवाद यात्रा काढणार आहेत. या यात्रेचे 288 मतदारसंघ कव्हर करण्याचं उद्दिष्ट आहे. अशात अजित पवारांवर होणारे आरोप महत्वाचे बनलेत. पक्षाची प्रतिमा बदलण्याची कवायत अजित पवार एकीकडे करतायत तर दुसरीकडे सुप्रिया सुळे अजित पवारांना जुन्या घटनावर स्पष्टीकरण देण्यास भाग पाडत असल्याचं दिसतंय. मग आता यावर नेमकं काय होईल हे पाहावं लागणार आहे. दरम्यान यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.